अं, कृती पंधरवाडा जलसंपदा विभागाच्या वतीनं आपण आपल्या गावात राबवत आहोत. या पंधरवाड्याला सुरुवात होऊन आता सात आठ दिवस झालेले आहे. तर आज आपल्या सिरसवाडीच्या जो अं, लघु तलाव आहे, या त- लघु तलावाचा आज श्रमदानातून आपण स्वच्छता करणार आहोत.
की मालमत्ता, संपत्ती शासकीय तर आहेच, पण यात जेवढा तुमचा अधिकार आहे तेवढा शासनाचाही आहे. तर ही संपत्ती आपली समजून इथं श्रमदान करा. आणि हे डॅम तुमचं आहे, हे पाणी तुमचं आहे. जसं आपण आपलं घर स्वच्छ ठेवतो तशी तुमची याची पण जबाबदारी आहे. कारण शेतचाऱ्या हे स्वतः शेतकऱ्यांना स्वच्छ ठेवण्याचा कायदा असतो. तसंच कॅनल तुम्ही तुमचा जर नीट ठेवला तर आपण रोटेशन राबवू शकतो. याचं याचं पण आयुष्य वाढतं धरणाचं. तर आज आपण
तुफान आलं या काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
हे लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या. एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. ओ, पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला. तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून वनराई, अपराध किती.